आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
तीन नक्षल्यांना ठार केल्याने पेरिमिली दलमही संपुष्टात. खून, चकमक, दरोड्यासारखे गंभीर गुन्हे करून सुरक्षा जवानांना आव्हान देणाऱ्या अहेरी तालुक्यातील पेरिमिली दलम संबंधित शेवटच्या तिघांना C-60 जवानांनी सोमवारी 13 मे भामरागड तालुक्यातील कतरंगट्टा गावाजवळील जंगलात आपल्या गोळीचा निशाणा बनविले. या तिघांसह पेरिमिली दलमही संपुष्टात आले आहे. 3 दिवसापासून सुरक्षा जवान त्यांच्या मार्गावर होते. अखेर घातापाताचा डाव उधळून लावत जवानांनी मोहीम फत्ते केली. भामरागडपासून 20 किलोमीटर अंतरावर कतरंगगट्टा हे अतिदुर्गम व नक्षल प्रभावित गाव आहे. तेथील घनदाट जंगलात हे नक्षलवादी दबा धरून बसले असून मोठा घातपात करून सुरक्षा यंत्रणेवर हल्ला करून शस्त्र पडविण्याची त्यांची योजना असल्याची माहिती पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय गोपनीय पद्धतीने कतरंगट्टा परिसरात C-60चे जवान नक्षलविरोधी अभियान राबवित होते. अखेर सोमवार दिनांक 13 मे नक्षल्यांनी पोलिसांच्या दिशेने अंधाधुंद गोळीबार केला. पोलिसांनीही प्रत्युत्तरादाखल गोळीबार केला. तब्बल एक तास चाललेल्या या चकमकीनंतर पोलिसांनी आक्रमक पवित्रा घेतल्याचे लक्षात आल्यावर काही नक्षल्यांनी तिथून काढता पाय घेत घनदाट जंगलातून धूम ठोकली. पोलिसांनी चकमकीनंतर परिसरात झडती घेतली. 3 जहाल माओवाद्यांचे मृतदेह आढळून आले. दरम्यान पोलिसांकडील नोंदीनुसार पेरिमिली दलममध्ये हे एकाच वेळी तिघे मारले गेल्यामुळे हे दलम संपुष्टात आले आहे. आता जिल्ह्यात केवळ 7 दलम व 87 नक्षलवादी शिल्लक आहेत. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी पत्रकार परिषदेत याबद्दल सविस्तर माहिती दिली. नक्षलविरोधी अभियानचे अपर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अपर अधीक्षक प्रशासन कुमार चिंता उपस्थित होते. नॅशनल सर्कल न्यूज संपादक प्रताप गवई.